माझ्या आईची प्रसूती दोन हजार पाच साली झाली. डॉक्टर उमा मॅडमनी ती केली. त्यावेळी लहान भाऊ शिवमचा जन्म झाला. आईचा स्वभाव पाहूनच त्यांनी तिला हॉस्पिटलमध्ये कामावर घेतलं. डॉक्टर आणि उमा मॅडम आईला मुलगी मानायचे. आईने हॉस्पिटलसाठी जीवाचं रान केलं तरी तिच्यावर ही वेळ आली आहे. हॉस्पिटलला एवढं वाहून घेतलं की आमचं बालपण बघायलाही तिला वेळ मिळाला नाही, अशी कैफियत डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या प्रकरणी अटकेत असलेल्या मनीषा मुसळे माने यांची मुलं शुभम आणि शिवम यांनी मांडली आहे. आईला अटक झाल्यापासून शेजारीही आमच्याशी बोलत नाहीयेत. काही मित्रांच्या मदतीने जेवणाचा डबा मिळतो. लहानपणी घरी भांडणं व्हायची म्हणून ड्युटीला जाताना आई आम्हाला मामाकडे ठेवून जायची आणि ड्युटीवरून परतल्यावर घरी घेऊन यायची. ती घरी आल्यानंतर आम्ही झोपलेलो असायचो आणि जायची वेळ तेव्हा आम्ही शाळेत. लहानपणी आईची जी माया हवी असते ती आम्हाला मिळाली नाही. हॉस्पिटलकडे जाण्याच्या ओढीने आम्हाला तिच्या मायेपासून पारखं व्हावं लागलं. यात आईचा काही दोष नव्हता, ती सारं आमच्यासाठीच करत होती. असं असतानाही आमच्यावरच ही वेळ का, असा सवालही या दोघांनी केलाय. आईला अटक केल्यानंतर दोन वेळा पोलीस घरी येऊन गेले. पहिल्या वेळेस पोलीस कोठडी मिळाल्यानंतर आणि दुसऱ्या पोलीस कोठडीच्या वेळी त्यांच्या येण्यानं घाबरून जायचो. आजूबाजूचे लोकही आमच्याकडे विचित्र नजरेने पाहतात. कुणी घराकडे फिरकत नाही. आम्ही काय गुन्हा केलाय असा प्रश्न आम्हाला पडू लागलाय, असंही शुभम आणि शिवमने सांगितलं. कोरोना काळात आई दिवस रात्र हॉस्पिटलमध्ये कामावर असायची. या काळात घरी स्वयंपाकही व्हायचा नाही. यावेळी लोकांनी मदत म्हणून दिलेलं अन्न खाऊन आम्ही दिवस काढायचो, असंही त्यांनी सांगितलं. मनीषानं पाठवलेल्या एका मेलमुळे डॉक्टर शिरीष वळसंगकर आत्महत्या करतील असं दिसून येत नाही. त्या मेलमध्ये तिने तिची व्यथा मांडली आहे. या प्रकरणात वस्तुस्थिती वेगळी आहे असा युक्तिवाद करत मनीषा मुसळे मानेचे वकील जामिनासाठी कोर्टात अर्ज करणार आहेत. सोलापुरातले प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी स्वतःच्या डोक्यात गोळी झाडल्याची घटना दहा दिवसांपूर्वी घडली. त्यांच्याच वळसंगकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये त्यानंतर त्यांना नेण्यात आलं, पण उपचार सुरू असतानाच त्यांचा मृत्यू झाला. त्यानंतर पोलिसांना या प्रकरणात सुसाईड नोट सापडली. वळसंगकर हॉस्पिटलमधली प्रशासकीय महिला अधिकारी मनीषा मुसळे माने हिला सोलापूर शहर पोलिसांनी त्यानंतर अटक केली. आत्महत्येपूर्वी वळसंगकर यांनी सुसाईड नोट लिहिली होती आणि या नोटमध्ये त्यांनी मनीषा मुसळे माने हिच्यामुळेच टोकाचं पाऊल उचलत असल्याचा आरोप केला होता. त्यानंतर आता या प्रकरणात नवनवीन माहिती समोर येते. अशातच या मनीषा मुसळे मानेच्या मुलांची ही प्रतिक्रियाही समोर आली आहे. यावर आता पोलिसांकडून काय माहिती समोर येते ते पाहण्यासारखं असणार आहे. पण या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत Lokmat सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.